एक फेसबुक लाईव्ह आणि त्यात वेदनेने तडफडणारा एका महिलेचा मृतदेह दिसतो आणि दुसरीकडे त्या महिलेची गोळ्या झाडून हत्या का केली याचं स्पष्टीकरण देणारा एक माणूस, व्हिडिओमधला माणूस, तो म्हणतोय की मित्रांनो, हिचे अनेक पुरुषांसोबत संबंध आहेत, हिने माझ्या विरोधात खोट्या तक्रारी दाखल केल्या, माझी कुणाशी दुश्मनी नाहीये. गेल्या 2-3 दिवसांपासून हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हायरल व्हिडिओची त्यामागची असलेली गोष्ट ही आज आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत. तर मंडळी या व्हिडिओमधली व्यक्ती आहे अरविंद परिहार, त्याच्यासोबत रक्तबंबाळ झालेली त्याची बायको नंदिनी. अरविंदने नंदिनीवर एक नाही तर 5 गोळ्या झाडल्या. अरविंद जेव्हा नंदिनीवर गोळ्या झाडत होता तेव्हा तिथे असलेले लोक घाबरले, काहींनी तिथून पळ काढला तर काहींनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलीस अरविंदला पकडण्यासाठी आले तर त्यांनाही त्याने बंदुकीचा धाक दाखवला. अरविंद काही केल्या पोलिसांचं ऐकत नव्हता, तेव्हा पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि जवळपास अर्धा तास या सगळा संघर्ष चालला, त्याला ताब्यात घेण्यात आला. ही घटना आणि अरविंदचं फेसबुक लाईव्ह व्हायरल झालं आणि चर्चा सुरू झाली ती नंदिनीची. तिचे बॉयफ्रेंड अरविंद आणि तिच्या नात्याची एवढ्या क्रूर पद्धतीने तिला का मारलं गेलं, नंदिनीबद्दल कोणत्या गोष्टी समोर आल्या, सगळी स्टोरी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, ही घटना आहे मध्य प्रदेशच्या ग्वालियरमधली. 12 सप्टेंबर रोजी नंदिनी SP ऑफिसच्या सायबर सेलमध्ये तिचे 2 बॉयफ्रेंड अंकुश आणि कुल्लू यांच्यासोबत अरविंदच्या विरोधात तक्रार दाखल करायला गेली. अरविंद परिहार हा आपले AIच्या मदतीनं अश्लील व्हिडिओ काढतो आणि ते व्हायरल करण्याची धमकी देतो अशी तक्रार तिने दाखल केली. SP ऑफिसमधून बाहेर पडल्यावरच अरविंदने नंदिनीला गाठलं आणि वाद घालायला सुरुवात केली. अरविंदच्या हातात पिस्तूल होतं. ती पिस्तूल पाहून नंदिनीचे बॉयफ्रेंड अंकुश आणि कुल्लू या दोघांनीही तिथून पळ काढला. अरविंदच्या डोक्यातला नंदिनीवरचा राग हा अनावर झाला आणि त्यानं एक एक करत 5 गोळ्या तिच्यावरती झाडल्या, अगदी डोक्यात आणि नंतर तिच्या शरीरावर. तिथे असलेल्या लोकांच्या डोळ्यात देखत हा सगळा थरार घडला. आता हा माणूस आपल्यावरही गोळ्या झाडेल या भीतीने त्यातले काही जण तिथून पळून गेले, तर काही जणांनी पोलिसांना फोन करून या प्रकाराची माहिती दिली. समोर नंदिनी मरणप्राय वेदनेने तडफडत होती, पण अरविंद तिच्याकडे लक्ष त्याने दिलं नाही. उलट फेसबुकवर हा सगळा प्रकार लाईव्ह करत आपण काय केलं आणि कशामुळे केलं हे सांगत होता. पोलिसांनी अरविंदने त्याच्याकडे असणाऱ्या पिस्तूलचा धाक त्याने पोलिसांना दाखवला. बऱ्याच प्रयत्नानंतर अरविंदला पोलिसांनी ताब्यात घेतला. एवढं सगळं होईपर्यंत नंदिनी मात्र रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तिथेच पडली होती. तिला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तोपर्यंत तिचा जीव हा गेलेला होता. आता या अरविंदने नंदिनीला का मारलं, या दोघांचं नातं काय होतं? तर अरविंद परिहार आणि नंदिनी हे एकमेकांना 2022 मध्ये भेटले. बराच काळ हे दोघं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिले. 2023 मध्ये दोघांनी आर्य समाज पद्धतीप्रमाणे लग्न केलं. आता अरविंदचं पहिलं लग्न झालेलं होतं ना, नंदिनीची अरविंदची याआधी 2 लग्न झालेली होती. त्याला 8 वर्षाचा एक मुलगा देखील होता. तर नंदिनीचं एक लग्न झालेलं होतं आणि तिलाही एक मुलगा होता. दोघांनीही एकमेकाच्या आधीच्या लग्नातील जोडीदारांना डिवोर्स न देता गुपचूप हे लग्न केलेलं होतं. 10 वर्षापूर्वी म्हणजे 2015 मध्ये नंदिनीचं लग्न हे गोटीराम केवट याच्यासोबत झालं होतं. नवीन लग्न झाल्यावरती सुरुवातीला दोघांमध्ये सगळं काही व्यवस्थित होतं, पण गोटीरामचे अनेक मित्र कधी कामानिमित्त तर कधी जेवणासाठी घरी यायचे. हळूहळू याच मित्रांपैकी छोटू केवट आणि निमलेश सेन आणि फिरोज खान यांच्यासोबत नंदिनीचं बोलणं वाढलं, जवळीक वाढली. मग या तिघांसोबत तिचे प्रेमसंबंध सुरू झाले. नंदिनीचे लग्नानंतर तिच्या नवऱ्याच्याच 3 मित्रांसोबत अफेअर सुरू झाले. पुढे 2017 मध्ये नंदिनीचा आणखी एक बॉयफ्रेंड झाला आणि इथं वेगळीच ठिणगी पडली. नंदिनीने चौथा बॉयफ्रेंड केल्यावरती तिचं आणि निमलेश सेन याच्यामध्ये जोरदार भांडण झालं. या रागातून नंदिनीने चौथा बॉयफ्रेंड हाताशी धरला आणि आधीच्या बॉयफ्रेंडवर असलेल्या निमलेशची हत्या केली. या हत्येच्या गुन्ह्यामध्ये नंदिनी 4.5 वर्ष तुरुंगात होती. 2022 मध्ये तुरुंगातून सुटका झाल्यावर तिने पार्लरचा व्यवसाय सुरू केला आणि याच काळात तिची ओळख ठेकेदार असलेल्या अरविंद परिहार याच्यासोबत झाली. लग्न करून अरविंद आणि नंदिनी एकत्र राहू लागले. नंदिनी अरविंदची तिसरी बायको होती. अरविंद हा नंदिनीचा पाचवा बॉयफ्रेंड होता, दुसरा नवरा होता.
लग्नाच्या काही दिवसानंतर दोघांमध्ये खटके उडाले. याची परिणिती मोठ्या वादात झाली आणि नंदिनीने 2024मध्ये अरविंदच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रार दाखल केली. अरविंदने अंगावर कार घालून आपल्याला मारण्याचा प्रयत्न केला असं तिनं सांगितलं. तर नंदिनीच्या तक्रारीमुळे पोलिसांनी अरविंदला ताब्यात घेतलं. पुढे ही केस कोर्टात गेली, पण 2-3 महिन्यांनी नंदिनीने स्वतःच आपली तक्रार मागे घेतली आणि अरविंद कोठडीतून बाहेर आला. आता या सगळ्या घटनेनंतर दोघं कधी एकत्र तर कधी वेगवेगळे राहत होते. आता अरविंदचं म्हणणं असं होतं की नंदिनी त्याच्या कुटुंबाला सोडून तिच्यासोबत राहण्यासाठी बळजबरी करायची, त्याच्या संपत्तीत वाटा मागायची, सतत धमक्या द्यायची. तर नंदिनी असा दावा करते की अरविंद तिला शारीरिक मानसिक त्रास द्यायचा, तिच्यावरती नजर ठेवायचा, तिचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी द्यायचा. नंदिनीने अरविंदवरती अत्याचार, मारण्याचा प्रयत्न आणि फसवणूक केल्याच्या तक्रारी पोलिसांमध्ये दाखल केल्या. 9 सप्टेंबर 2025 रोजी नंदिनीने पुन्हा अरविंदच्या विरोधात फसवणुकीची तक्रार दाखल केली. अरविंदने मला फसवून लग्न केलंय, त्याच्या आधीच्या लग्नाबाबत आणि मुलांबाबत अरविंदने काहीही सांगितलं नाही आणि माझ्याशी गुपचूप लग्न केलं. अरविंद आणि त्याची मैत्रीण पूजा हे दोघं मिळून आता मला त्रास देत आहे, माझे अश्लील AI video बनवून मला धमकवतात, पण मी घाबरले नाही. तेव्हा त्यांनी ते व्हिडिओ कुटुंबातील काही लोकांना पाठवले. अरविंद मला मारण्याची धमकी देतोय, तो कधीही मला मारू शकतो अशी तक्रार नंदिनीने पोलिसांकडे केली होती. काही माध्यमांकडे हे सगळं तिने बोलून दाखवलं होतं. आता अरविंदने नंदिनीची हत्या का केली, तर त्याने नंदिनीचा पाहिलेला व्हिडिओ. 9 सप्टेंबरला नंदिनीने त्याच्या विरोधामध्ये तक्रार दिली आणि त्यानंतर ती तिचा बॉयफ्रेंड अंकुशच्या बर्थडे पार्टीला गेली. या बर्थडे पार्टीचा व्हिडिओ अरविंदने फेसबुकवर पाहिला आणि त्याच्या डोक्यातला नंदिनीबद्दलचा राग हा पुन्हा उफाळून आला. नंदिनी आणि अरविंदच्या लग्नाला आणि लग्नाआधी असलेला तिचा इतिहास, हा लग्न होऊ नये, नंदिनीचे 4 बॉयफ्रेंड, त्यातून एका बॉयफ्रेंडची केलेली हत्या, त्यानंतर पुन्हा अरविंदशी केलेलं लग्न आणि लग्नानंतरही परत 2 बॉयफ्रेंडशी सुरू असलेले तिचे अनैतिक संबंध आणि आपल्या विरुद्ध दिलेल्या खोट्या तक्रारी, या सगळ्याचाच अरविंदला बदला घ्यायचा होता. त्याने तसं ठरवलं आणि 12 सप्टेंबरला पुन्हा अरविंदची तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनला ती जेव्हा गेली तेव्हा युनिव्हर्सिटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अरविंदने तिला गाठलं आणि तिची हत्या केली.
सध्या अरविंद पोलिसांच्या ताब्यात आहे, पण आता चर्चा सुरू झाली आहे की अरविंदने भर दिवसा लोकांच्या गर्दीत 5 गोळ्या झाडून केलेल्या नंदिनीची हत्येची यावेळी फेसबुक लाईव्हवरती ही सगळी लाईव्ह घटना दाखवली. मंडळी, हे योग्य आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, कारण अशाच नवनवीन माहितीपर घटना या आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.